स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून समाजाला दिशा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृतीसमोर महात्मा ज्योतिबा फुले या महान समाजसुधारकांचा शिक्षणाचे महत्त्व समजवून बहुजन समता पर्वचे डॉक्टर दिलीप कांबळे यांच्या नेतृत्वात गांधी चौक येथे विविध ठिकाणी शालेय साहित्य, पेन, बुक, वही साहित्य वाटप तसेच चंद्रपूर ग्रामीण रुग्णालयात फळे वाटप करण्यात आले. या दरम्यान प्रजासत्ताक महिला मंडळ, समता युवक संघ यांच्या संयुक्त सौजन्यशील बाबूपेठ येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी चंद्रपूर काँग्रेस कमिटी माजी जिल्हाध्यक्ष विनायक बांगडे, राष्ट्रवादी चंद्रपूर शहर जिल्हाध्यक्ष दीपक जयस्वाल, ज्येष्ठ काँग्रेस अंबिका दवे, अल्पसंख्याक अध्यक्ष ज्येष्ठ काँग्रेस मनीत कुरेशी, राष्ट्रवादी पक्षाचे माजी नगरसेवक विनोद लभाने, न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल शेख, सय्यद माथाडी कामगार काँग्रेस सेल एजाज कुरेशी, सामाजिक कार्यकर्ता राहुल देवतळे आदी उपस्थित होते.
फोटो काढते ना, माझ्या क्लिअर नाही निघत. फोटो काढते, व्हिडिओ बनवून घे, व्हिडिओ बनवून घे.